ऑलिम्पिक पदक विजेता पैलवान सुशील कुमार विरोधात Look Out Notice जारी करण्यात आली आहे. छत्रसाल स्टेडियममधल्या हाणामारीत झालेल्या मृत्यूनंतर सुशील आणि त्याचा साथीदार फरार झालेला आहे आणि यांच्या शोधासाठी पोलिसांची बारा पथकं रवाना करण्यात आली आहेत. सर्व विमानतळांवरती सुद्धा अलर्ट देण्यात आलाय आणि ऑलिम्पिक पदक विजेता पैलवान सुशील कुमार विरोधात Look Out Notice जारी करण्यात आली आहे. छत्रसाल स्टेडियमवरती हाणामारी झालेली होती. या हाणामारीत एका व्यक्तीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सुशील कुमार फरार झालाय. त्याच्या शोधासाठी पोलिसांची बारा पथकं रवाना करण्यात आली आहेत. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, हे सगळं काय प्रकरण आहे?
ज्ञानदा, देशातला अत्यंत नामवंत अशा पद्धतीचा ऑलिम्पिकपटू आणि पहिलवान सुशील कुमार हा या सगळ्या प्रकरणामध्ये अडचणीत आलेला आहे. दिल्लीतलं जे Chatrasal Stadium आहे, ज्या ठिकाणी या सगळ्या पहिलवानांचं प्रशिक्षण होत असतं, त्या ठिकाणी मारहाणीची घटना जी आहे ती काही दिवसांपूर्वी झालेली होती आणि त्याच्यामध्ये सुशील कुमारवरती सुद्धा गंभीर आरोप आहेत आणि या पार्श्वभूमीवरती त्याच्या विरोधात आणि त्याच्या जवळपास बारा सहकाऱ्यांच्या विरोधात लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आलेला आहे. तो हरियाणामध्ये असल्याची शंका पोलिसांना आहे, त्याच्यामुळे काही टीम्स ज्या आहेत त्या हरियाणामध्ये सुद्धा रवाना करण्यात आलेल्या आहेत आणि सुशील कुमारचे जे फोन आहेत ते सुद्धा सध्या बंद आहेत, त्यामुळे तो इतरत्र कुठं पळून जाण्याच्या शक्यतेत आहे का याची सुद्धा चाचपणी पोलीस करतायत.
प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.